हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजची जी रेसिपी असणार आहे ते आहे उडीद आणि मूग याचे पापड. आता उडीद आणि मुगाचे जे पापड आहे ते अचूक प्रमाणासहित घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचे असतात हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पापड कुरकुरीत कसा व्हावा, तो वर्षभर कसा टिकावा, नरम तोंडात टाकताच तो विरघळणारा असा हा उडीद आणि मुगाचा पापड कशा पद्धतीने बनवायचा असतो हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पापड हा मस्त पिवळा धम्मक कसा दिसेल बघा, व्हिडिओत तुम्हाला दिसतोय किती मस्त पांढरा शुभ्र पिवळा धम्मक हा पापड दिसतो आहे, अजिबात लाल पडलेला नाही आहे. तर मी इथं जे तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रमाण सांगणार आहे त्या अचूक प्रमाणासह तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढ्या किलोचे पापड हे बनवू शकतात. तर मी इथं अर्धा किलो उडदाच्या डाळीचे पापड हे बनवून दाखवले तुम्हाला. तर चला आता पटकन रेसिपीला सुरुवातही करूया. तर आता इथं आपण पहिले पाण्याचं प्रमाण बघूया. माझी अर्धा किलो उडदाची डाळ आहे, त्यासाठी मी इथे 1.25 कप पाणी घेत आहे, म्हणजे 1 कप टाकलं आता आणि वरून थोडंसं वरून अजून आपल्याला पाणी ॲड याच्यात करायचं आहे, 1.25 कप पाणी. आणि इथं मी रेडीमेड मसाला वापरते, रामबंधूचा पापड मसाला, हा 100 ग्रॅम आहे. तर हा मसाला पाकिट छान असं मिक्स करायचं आणि मग आपल्याला याच्यामध्ये हे अर्ध पाकिट टाकायचं आहे. म्हणजे हे पाकिट आहे ना, 1 किलो डाळीला एक पाकिट पूर्ण वापरतात ते 100 ग्रॅमचं. तर मी अर्धा किलो डाळ घेतली म्हणून अर्ध 50 ग्रॅम हे पाकिट याच्यात मी टाकलेलं आहे. हे आपल्याला छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे याच्यात आता आपण जे मसाला टाकला हा रेडीमेड मसाला आहे, तुम्ही घरीसुद्धा मसाला हा बनवू शकतात जर तुम्हाला बनवायचा असेल तर. मिरे काय करायचे आहेत आपल्याला कुटून घ्यायचे आहेत आणि पापड खार मीठ असं हा मसाला बनवायचा असतो, पण मी इकडे रेडीमेड बनवला आहे. तर ह्या पाणी आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि छान त्याला उकळी येईपर्यंत गरम करायचा आणि थंड व्हायला राहू द्यायचं आहे. गरम गरम याचं पीठ भिजायचं नाही आहे, थंड व्हायला हे पाणी आपल्याला राहू द्यायचं आहे. मग आता इकडे आपल्याला उडदाची डाळ आपण दुकानातनं आणलेली असते, म्हणजे मार्केटमधून आणलेली असते, तर ती आपल्याला पुसून घ्यायची. ते कशी, तर हे बघा, तुमच्याकडे एखादं अशी परात भांडं असेल किंवा तगारी वगैरे असते तर त्याला आपल्याला कॉटनचा कपडा हा अशा पद्धतीने बांधून घ्यायचा आहे. डाळ आपल्याला अशी टाकायची त्याच्यावर आणि हिला आपल्याला पुसून घ्यायची अशी, म्हणजे असं तिला वारंवार असं हात फिरवायचा आहे. व्हिडिओत दाखवलं आहे त्या पद्धतीने डाळ आपल्याला पुसून घ्यायची. तर ही माझ्या आजीची पद्धत आहे, तर त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तर बरेचसे जण फक्त कॉटनच्या कपड्याने तिला वरवर असे पुसून घेतात, तर त्याचं पीठ काही निघत नाही. ही जी पद्धत मी तुम्हाला दाखवते ना, तर याच्याने उडदाच्या डाळीचं जे पीठ लागलेलं असतं हिला ते पूर्णतः निघून जाईल याच्यामध्ये. तर बघा मी दाखवेल तुम्हाला हे खाली. तर अशा पद्धतीने अर्धा किलो उडदाची डाळ आहे, तर ही सगळी डाळ मी इथं पुसून घेत आहे. त्यानंतर जी अर्धा किलो उडदाला इथं मी समजा 2 वाटी तुमची डाळ असेल तर 1 वाटी तुम्हाला मूग डाळ घ्यायची आहे. तरी म्हणजे अर्धा किलोला मी बघा एवढीच ही म्हणजे मूठभरच ही मूग डाळ इथं मी घेतली, जास्त घेतली नाही. बरेचसे जण जेवढी उडदाची डाळ असते तेवढीच मूग डाळ घेतात, तर मी इथं जास्त नाही घेतली आहे, थोडीशीच, कारण की उडदाच्या डाळी ही चिकट असते, तो चिकटपणा थोडा निघायला पाहिजे म्हणून ही मूग डाळ घेतली मूठभर. तर बघा हे किती पीठ हे खाली पडलेलं आहे, याच्यात दिसतंय तुम्हाला जमा झालेलं भांड्यामध्ये. तर या पद्धतीने आपल्याला ही डाळ ही पुसून घ्यायची, ही जुनी पद्धत आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही डाळ ही पुसून घ्यायची. आता ही अर्धा किलो डाळ आहे तर ही चक्कीवर काही लगेच दळून देणार नाही आणि मुंबईत तर वेगवेगळं असतं, म्हणजे गहू वगैरे असं चक्कीत असतं, तर पहिले ते दळण असतं, तर त्यामुळे डाळ ही आपली खराब होऊ शकते. म्हणून मी इथं घरीच मिक्सरमध्ये ही डाळ वाटून घेतलेली आहे. तरी मिक्सरमध्ये वाटल्यानंतर गाळणीने गाळून घेतलेली मी. तर अशा पद्धतीने ही सगळी डाळ मी वाटून घेतली, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आणि गाळणीने गाळून घेतली. वरचं जे असेल ते परत अजून ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. तर हे पीठ आपलं उडदाच्या डाळीचं तयार झालं आहे, उडीद आणि मुगाच्या डाळीचं. आता हे जे पीठ आहे हे पीठ आता ते पाणी आपण ठेवलं होतं, गरम केलं होतं, ते थंड व्हायला ठेवलं होतं, ते छान असं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे पूर्ण. गरम पाण्यात जर तुम्ही पीठ भिजलं तर तुमच्या पिठामध्ये गाठ पडेल, तर त्यासाठी हे पाणी आपल्याला थंड होऊ द्यायचे. थोडं थोडं टाकतच आपल्याला हे भिजायचं आहे. आपल्याला हा गोळा कडक भिजायचा आहे, कारण थोडा वेळ आपण 2 तास याला राहू देणार आहोत, तर तो जो गोळा असतो ना तो सैल होतो. त्याकरता आपल्याला कडक म्हणजे चपातीचं कणिक भिजतो ना आपण, त्यापेक्षाही खूप जास्त कडक आपल्याला हा गोळा भिजायचा असतो. त्यामुळे पाणी हे जे आहे हे हळूहळू लागेल असंच आपल्याला हे प्रमाण टाकायचं आहे. तरी मी तुम्हाला सांगितलं अर्धा किलोला मी 1.25 कप हे पाणी वापरलं होतं, तर तेवढं पाणी मला इनफ झालं, मला वरून काय पाणी टाकायची गरज पडली नाही आहे. तर तेवढ्या पाण्यामध्ये हा गोळा असा कडक भिजला आहे. तर आता याला थोडं तेल लावायचं, तेल लावून थोडं आपण याला मळून घेऊयात अजून थोडंसं, आणि मग आपण याला 2 तास भिजत ठेवलं. कोणी रात्रभर ठेवतं, मी सकाळी 9 वाजता हे कणिक भिजलं होतं आणि मग नंतर याला डब्यामध्ये किंवा हवाबंद याच्यामध्ये आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 2 तास ठेवलं 11 वाजेपर्यंत, तर 2 तास हे छान असं मुरून जातं आपलं तोपर्यंत पीठ. तासानंतर म्हणजे 11 वाजता, 9ला मी ठेवलं होतं, 11 वाजता हे पिठाचे मी 2 भाग केले, कारण माझा जो पाटा वरंटा होता तो छोटा होता, त्याकरता मी हे थोडं कमी घेतलं पीठ. तर आता हे मुसळीच्या साहाय्याने आपल्याला ठोकून घ्यायचं आहे छान असं. तर याला खाली देखील तेल लावायचं आहे आणि वर देखील पिठाला तेल लावायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे ठोकून घ्यायचं आहे. तर बघा कसं नरम झालं आणि दोघं हाताच्या साहाय्याने आपल्याला असं हे खेचत राहायचं आहे पीठ. तर बघा ताणलं तर केवढं लांबपर्यंत ताणलं जातं आहे. तर म्हणजे आपलं हे जे पीठ आहे ना ते छान असं ठोकलं गेलं आहे, छान असं मऊसूद झालेलं आहे. तर अशा हातात मी दाखवते त्या साहाय्याने आपल्याला हे असं होडायचं आहे. ही सगळी माझ्या आजीची पद्धत आहे, तिच्याकडूनच मी ही शिकलेली आहे. तर बघा किती ताणलं जातं आहे मस्त लांबपर्यंत असं. त्यानंतर आपल्याला ह्या पिठाचे असे दोन गोळे करून घ्यायचे आहेत. तर हे लांब लांब असे गोळे केले. तर आता आपण लाट्या करून घेऊया. तर लाट्या करण्यासाठी बघा मी इथं आपला जो चादर किंवा झावर शिवायचा दोरा असतो तो घ्या किंवा कपडे शिवायचा दोरा असतो रीडचा, तो तोंडात एक दोरा ठेवायचा आणि ह्या पद्धतीने आपल्याला लाट्या ह्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघा तुम्हाला दिसतंय, मी जवळून अजून तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने ह्या लाट्या पडतायत असं. तर हे बघा असं या दोऱ्याला इथं अटकवायचं आणि ह्या पद्धतीने त्याच्या लाट्या आपल्याला ह्या करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला दोऱ्याच्या साहाय्याने जमत नसेल तर तुम्ही चाकूने देखील ह्या कट करू शकतात. चाकूला थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्याने ह्या लाट्या आपल्याला कट करून घ्यायच्या. आणि झाल्यानंतर आपल्याला यांना थोडंसंच नॉर्मल असं चिटकायला नको म्हणून थोडंसं असं सगळे लाट्यांना तेल लावून घ्यायचं आणि एका डब्यामध्ये की आपल्याला ह्या झाकून ठेवायच्या आहे, म्हणजे ह्या कडक नाही झाल्या पाहिजे असं. आता आपण पापड लाटायला घेऊयात. तर एक लाटी आपण घेतली, तिला थोडंसं लाटून घेऊयात. खाली तेल वगैरे लावायची गरज नाही. आपण जे डाळीचं पीठ हे दळून घेतलं होतं त्याच्यातलं थोडंसं पीठ आपल्याला साईडला ठेवायचं आहे, ते पीठ आपल्याला थोडं लावायचं आहे आणि छान असा पापड आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर बघा हा पापड लहान मोठा तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढं लाटीचं प्रमाण तुम्ही मोठं लहान करू शकतात आणि पापड याचे बनवू शकतात. तर पीठ हे कमीच लावायचं आहे, कारण जास्तीचं पीठ जर तुम्ही लावलं पापडांना तर ते सुकल्यानंतरही पापडांना तसंच राहतं आणि मग हे पापड वर्षभर राहत नाही, त्यांना कीड लागते, त्याला अळी लागते पापडांना. तर बघा हा असा एवढ्या आकाराचा पापड आपल्याला बनवायचा आहे. जास्त जाडही नाही, जास्त बारीकही नाही. खूप छान असा मस्त हा पापड बनवून झालेला आहे. मी अजून एक बनवून तुम्हाला दाखवते. तर हे पीठ आपल्याला कमी प्रमाणात लावायचं आहे, नाही लावायचं असेल तरी चालेल, तुम्ही नुसतं तेलानेही पापड लाटू शकतात. कीड लागते याला, त्यामुळे पिठाचा वापर हा कमी करायचा आहे आपल्याला. तर आपले पापड हे वर्षभर छान असे टिकतील, त्यांना कीड लागणार नाही, काय नाही. अशा पद्धतीने तुम्ही पापड बनवले ना तर मस्त खरपूस आणि छान असे लागतात, तोंडात टाकताच विरघळतात हे पापड. तर या पद्धतीने मी सगळे पापड हे लाटून घेतलेले आहेत.
आणि हे पापड मी घरामध्ये सुकवले आहेत, फॅन देखील लावला नाही आहे आणि उन्हात आपल्याला नाही सुकवायचे, ते घरातच आपल्याला सावलीमध्ये हे पापड हे सुकवून घ्यायचे आहेत. नाहीतर उन्हात तुम्ही टाकले तर पटापट तुम्हाला सुकवून घ्यावे लागतील, नाहीतर ते असे वाकडे होतात. तर आता आमच्याकडे ना पापड बनवून झाले ना, आम्ही एकमेकांच्या घरी जायचो पापड बनवायला. तर जर आपले पापड बनवून झाले सगळे तर असा एक पापड मोठा लाटायचा, त्याच्यावर थोडंसं चटणी आणि तेल टाकायचं आणि मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर अशा पद्धतीने आम्ही हा रोल बनवायचो आणि जेवढे जण आपल्या घरी पापड लाटायला आले तर आम्ही सगळेजण हे खायचो. तर पापड लाटण्यापेक्षा हा जो रोल आहे ना हा आपल्याला खायला भेटेल म्हणून आम्ही एकमेकांच्या घरी, शेजाऱ्यांच्या घरी जायचो, तिकडे पापड लाटायचो आणि हा रोल खाण्याची एक उत्सुकता असायची की केव्हा तो मिळेल असं. तर सगळं झाल्यानंतर आमची ही अशी पार्टी असायची, असंच तुम्ही समजून घ्या. तर तुम्ही पण असे रोल कधी खाल्ले आहेत का उडदाचे पापड लाटल्यानंतर? तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता माझे हे सगळे पापड बनवून झालेले आहेत. मी त्यांना घरातच सुकवले आहेत, फॅन देखील लावला नव्हता. कारण मग हे बघा आता बघे सुकलेत ना हे पापड, तर बघा किती छान असे झालेत ना, यांना तडे गेले ना फुटले ना काहीच नाही झालं, एकदम मस्त सुकून झाले. अशी गड्डी आपल्याला बनवायची आहे पापड सुकले की लगेच याच्या गड्ड्या बनवून आपण यांना डब्यामध्ये खाली पहिले न्यूजपेपर टाकायचा आणि मग स्टीलच्या डब्यामध्ये आणि मग हे सगळे पापड आपण भरून ठेवायचे. हे वर्षभर आपण ठेवू शकतो भरून, काही परत त्याला उन्हात टाकायची वगैरे आपल्याला गरज नाही, कीड लागत नाही, खराब होत नाही, तुटत नाही, काय नाही. हे सगळे पापड असे आपण बनवून घ्यायचे. चला आता पापड तर सुकून झाले, तर असे नवीन नवीन पापड खायला कोणाला आवडतात, तर चला आता भुजून बघू आपण. तर गॅसवर देखील आपल्याला पापड भाजता येतो. बघा किती छान मस्तपैकी भाजला गेला आहे, लाल देखील नाही झाला आहे आणि नवा पापड खायची मज्जा तर मस्तच असते. तळून देखील मी तुम्हाला दाखवते, बघा किती मस्त असा तळून झालेला आहे. तर आता हा आपल्याला भाजलेला पापड आहे, तर बघा काही त्याचा कलर बघा किती मस्त आलेला आहे ना. आणि त्यानंतर मग आता हा तळलेला पापड मी तुम्हाला दाखवते आणि साईजही बघा दोघांची छान आहे, चांगली आहे. आणि तळलेला आहे तर याला तेल वगैरे असं काही त्याच्यात शोषून नाही घेतलेलं आहे, छान असं मस्त झालेलं आहे, एकदम नरम हे झालेले आहेत, दाताला एकदम असे चिटकत पण नाही, काय नाही, व्यवस्थित असे झाले आहेत हे पापड. तर चला तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि तुम्ही देखील अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने हे पापड घरच्या घरी तुम्ही करू शकतात. तर पापड नक्की बनवा ह्या वर्षी आणि मला नक्की सांगा कसे झाले ते. तर चला भेटूया पुढच्याच अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा, बाय बाय.